जुळे सोलापुरातील शिवगंगा नगर येथील LICच्या जवळील संतोषी माता मंदिराजवळ पोलीस असल्याचे सांगत वृद्ध महिलेच्या हातातील 4 लाख रुपये किमतीचे दागिने पर्समध्ये ठेवण्याचा बहाणा करून अज्ञात भामट्याने चोरून नेले. हा प्रकार 30 जुलै रोजी सायंकाळी 5:15 वाजेच्या सुमारास घडलाय. अनुप्रिया चारुदत्त तुळजापूरकर, वय 65, राहणार जुने संतोषनगर, जुळे Solapur या सायंकाळी भजनाच्या क्लासला जात होत्या. संतोषी माता मंदिराजवळ आल्या तेव्हा त्या एकट्या असल्याचे पाहून तेथे उभा असलेला अनोळखी इसम त्यांच्या जवळ आला व अनुप्रिया तुळजापूरकर यांना थांबवून, मी साध्या वेशातील पोलीस आहे, आताच येथे शुक्ला नावाच्या व्यक्तीची एका चोरट्याने चेन ओढून घेतली आहे. मला आमच्या साहेबाने येथे ड्युटीसाठी पाठवलंय. मी काही तुमचे सोने काढून घेत नाही. तुमचे सोने कोणी काढून घेऊ नये म्हणून तुम्ही ते तुमच्या पर्समध्ये ठेवा, असे म्हणाला. अज्ञात चोरट्याने त्याच्या जवळचा कागद काढून अनुप्रिया तुळजापूरकर यांच्या समोर धरला. त्यांनी घाबरून हातातील सोन्याच्या 70.67 ग्राम वजनाच्या बांगड्या त्या कागदामध्ये ठेवल्या. चोरट्याने त्या बांगड्या कागदामध्ये गुंडाळून त्यांच्या कापडी पर्समध्ये ठेवल्या व चेन लावून दिली. त्यानंतर तो तेथून निघून गेला. अनुप्रिया यांनी काही वेळानंतर पर्समध्ये ठेवलेल्या बांगड्या तपासून पाहिल्या असता त्यामध्ये 2 स्टीलचे कडे व एक दगड दिसून आला. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.